ते भारतीय सैन्याने केलेला पराक्रम, देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्या नेतृत्वामध्ये जे सिंदूरच्या नावाने जे ऑपरेशन पाकिस्तानी दहशतवाद्यांच्या विरोधात झालं, या पराक्रमाच्या पाठीमागे आणि हा दहशतवाद हा समूळ उपटून काढला पाहिजे म्हणून संपूर्ण देश हा सैन्याच्या पाठीमागे उभा आहे हे सांगण्यासाठी सर्व ठिकाणी या रॅली निघत आहेत. डोंबिवली शहरामध्ये सुद्धा आज ही रॅली निघाली आहे. प्रत्येक भारतीयाला अभिमान वाटेल असं काम भारतीय सैन्य करत आहे आणि आम्हाही सर्वांना भारतीय म्हणून या सगळ्या गोष्टीचा खूप खूप अभिमान आहे.
बलुचिस्तानला पण असं वाटतंय की आमचा देश वेगळा करावा आणि भारताला पण ते सपोर्ट करताय, याबद्दल काय सांगाल?
ते या सगळ्या गोष्टी ज्या आहेत दहशतवाद्याच्या विरुद्ध संपूर्ण जग एकत्र झालेलं आहे. त्यामुळे या दहशतवाद हा यानंतरच्या काळात आणि ह्या अतिरेकी कारवाया या संपूर्ण जगामध्ये होता कामा नये म्हणून सर्व जग हे एकत्र झालं आहे. त्यामुळे भारताला हा जो पाठिंबा मिळतोय तो त्यामुळेच मिळतोय. धन्यवाद.
काश्मीर येथील पहलगाम येथे आपल्या भारतीय पर्यटकांवर झालेला अतिरेकी हल्ला आणि संपूर्ण भारतभर त्या अतिरेक्यांनी केलेल्या भ्याड हल्ल्याचा निषेध म्हणून संपूर्ण भारतभर आपण निषेधही केला आणि त्यामुळे पाकिस्तानी जे आपल्या पर्यटकांवर हल्ले केले अतिरेक्यांच्या माध्यमातून, संपूर्ण भारत नसून तर संपूर्ण जग हादरून गेला. आणि मग या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी पाकिस्तानच्या घरात जाऊन, म्हणजे कराचीपर्यंत जाऊन जे अतिरेक्यांचे अड्डे होते ते उद्ध्वस्त करण्याचं काम आपल्या भारतीय सैनिकांनी केला. मी मनापासून नरेंद्र मोदी साहेबांचे आणि भारतीय सैनिकांचं मनापासून अभिनंदन करेन, आभार मानेन की अतिरेक्यांचा नायनाट केला आणि मग त्या अनुषंगाने सैनिकांचं मनोधैर्य वाढवण्यासाठी आपलं भारताचा तिरंगा कशा प्रकारे लागला पाहिजे या जगाला दाखवण्यासाठी या डोंबिवली येथील सर्व डोंबिवलीकर मध्ये भारतीय जनता पार्टी असेल, शिवसेना असेल, सर्व पक्षाचे पदाधिकारी असेल, कार्यकर्ते असेल, संपूर्ण डोंबिवलीकर असतील, सैनिकांचं मनोधैर्य वाढवण्यासाठी डोंबिवली येथील भव्य अशी तिरंगा रॅली आज आपण काढण्यात आलेली आहे. सर्व
पहलगाम येथे झालेल्या हल्ल्यानिमित्ताने आपल्या आर्मीचं, आपल्या सैन्याचं मनोबल वाढवण्यासाठी आणि पाकिस्तानला धडा शिकवण्यासाठी आपले पंतप्रधान नरेंद्र मोदी जी आणि आपल्या लष्कराने जी कारवाई केली, 9 ठिकाणी पाकिस्तानच्या अतिरेक्यांच्या ठिकाणावरती जे हल्ले, अचूक हल्ले केले, त्यावरून आपला लष्कर किती तयारीत आहे याची आपल्याला चुणूक मिळते. तर 9च्या 9 हल्ले बरोबर अतिरेक्यांच्या माथ्यावरच त्यांनी केले आणि जर पाकिस्तान घ्यायचा असेल तर किती वेळ लागेल याची चुणूक त्याने आपल्याला दाखवलेली आहे. आणि म्हणूनच या भारताने जे केलेली कारवाई आणि आपल्या सैनिकांनी केलेली कारवाई, त्याला त्यांचं मनोधैर्य वाढवण्यासाठी आपण आज तिरंगा रॅली काढत आहोत. आणि त्याच्यामुळे आपल्या आर्मीला असं वाटेल की आपल्या देशातील लोकांचा आपल्याला पाठिंबा चांगला आहे आणि हमेशा भारतीय लोक आपल्या सैन्याच्या पाठीशी राहिलेले आहेत. आणि आज डोंबिवलीकर सुद्धा दाखवून देत आहेत रॅली काढून का आम्ही तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहोत. या रॅलीच्या द्वारे आम्ही दाखवून देणार आहोत सैनिकांना मनोबल त्यांचं वाढवण्यासाठी. आणि खरोखर सैनिकांचा आणि लष्कराचा आणि आपल्या केंद्र सरकारचं आम्ही अभिनंदन करतो. कारण लागलीच प्रत्युत्तर त्यांना देण्यात आलं, ही खूप मोठी कामगिरी आहे आणि अशीच कामगिरी करत राहू आणि पाकिस्तानला चारी मुंड्या चित करण्यासाठी जी काय मदत लागेल नागरिकांच्याकडनं ते आम्ही सुद्धा करायला तयार आहोत. धन्यवाद.
पहलगावमधल्या ज्या आतंकवाद्यांनी जे कृत्य केलं होतं त्याचा जबाब म्हणून मोदीजींनी ऑपरेशन सिंदूर जे केलं आणि जवानांनी जे सक्सेस करून दाखवलं, त्या जवानांच्या मनोधैर्य वाढवण्यासाठी, त्यांचं स्वागत करण्यासाठी, त्यांच्याबरोबर आम्ही आहोत, पूर्ण भारतीय जनता, भारतीय लोक सगळे तुमच्याबरोबर आहोत, अखंड हिंदू तुमच्याबरोबर आहोत आम्ही, हे दाखवण्यासाठी आम्ही ही रवींद्र चव्हाण साहेब आमचे भारतीय जनता पार्टीचे कार्याध्यक्ष यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही ही तिरंगा यात्रा काढत आहोत जवानांना समर्थन करण्यासाठी.
भारतीय सैन्याने पाकिस्तानमध्ये घुसून जो पराक्रम केलेला आहे आणि पुलवामामध्ये जे 26 आपल्या देशातले नागरिक हुतात्मा झाले, त्यांचा बदला माननीय नरेंद्र मोदीजींनी घेतला, त्याचा आनंद संपूर्ण देशाला झालेला आहे. आणि त्याचंच एक नरेंद्र मोदींना thanks बोलायसाठी आणि जल्लोष करण्यासाठी तिरंगा यात्रा सर्व पक्षीय काढलेली आहे. येथे कुठल्या पक्षाचा एक संबंध नाही, सर्व जनतेने मिळून ही यात्रा काढलेली आहे.
फक्त तुर्की नाही, बांगलादेशी आपले दुश्मन आहेत, चायना आपला दुश्मन आहे, पाकिस्तान तर महादुश्मन आहे. त्यामुळे अशा लोकांवरती बहिष्कार, यांच्या मालावरती बहिष्कार आणि आपल्या देशामध्ये जर का आपण स्वदेशीला प्राधान्य दिलं तर निश्चितपणे चायना, बांगला, तुर्की हे पूर्णच्या पूर्ण त्यांची अर्थव्यवस्था ही डबघाली होऊ शकते. त्यामुळे मी आपल्या सर्व भारतीयांना आवाहन करू इच्छितो की आपण देखील या लढाईच्या निमित्ताने, या संघर्षाच्या निमित्ताने एक संकल्प केला पाहिजे, आम्ही सगळे स्वदेशी वापरू.
वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम, भारत माता की.